तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आमचा नाश्ता पण झाले आणि चहा पण झालाय पिऊन. तरी आप्पा परत एकदा चहा करतात. आणि आता आम्ही सगळी निघाले जिंतीला. आत्यांनी केल्यात बघा इकडं भाकरी आणि बटाट्याची भाजी. आत्या बांधतात डबा आणि सागरचं चाललंय नटापटा, म्हणजे भांग पाडायचा. आपांचं झालं चहा करून, आता दुसरी वेळ चहाची. तर आत्यांनी भाकरी केल्यात बघा आणि भाकरी बांधतात आणि बटाट्याची भाजी. आपा हाक मारतात त्यांना. दूध आता झाले, दूध पिण्यासाठी आपांनी आणली होती दूध पिशवी. आपांनी सगळे त्याचा चहा बनवला अख्खा दूध पिशवीचा. तर इकडे शंभू पण बसल्यात वाट बघत कधी बाहेर येतात म्हणून. इथं पण आले बारकुस, एकदम छोट वाला गुलाब आहे ते. कोणचा? गुलाबी मधनच आहे. आणि ही असलंय त्याला काय आली त्याच्यामुळे त्याला लय उशिरा. एक दोन तीन चार पाच सहावं गुलाब गेलं. गाडी घेता हा नवीन वाली. तर काल ताईंचा बर्थडे होता बघा. काल काय गेलो नाही का तर लय पाऊस पण येत होता काल, त्याच्यामुळं आज बर्थडे करायचा ताईंचा. आज करायचा ना? हा खरं का? आता जाता जाता आम्ही केक पण घेऊन जाणार आणि ताईंचा बर्थडे करणार आणि नंतर शूटिंगला लागणार. तसं मी ताईंना विश केलं होतं, आणखीन एकदा करते हॅपी बर्थडे ताई. आणि स्टेटस पण ठेवलं होतं. तर चला आता सागर आल्यानंतर जायचं आपल्याला, निघायचं. सगळी गाडीत बसली तिघ जण. अयो चावून चावून घेतले की पप्पानी तुला पिढ्या. हा कुठं चालली?
मम्मी
आत्याचा बर्थडे करायचा ना, अ, ताईंचा बर्थडे करायचा ना.
हा हा करायचं. चला चला चला, पहिलं कामधंद्यावर लक्ष द्या. उरकलं झालं का थांबले?
आ, भाकरी भाकरी बांधतात आत्या. हा कृष्णा पण आलाय. सागरने आणला डबा बांधून, आता ठेवायचा डिक्कीत. अयो डिक्की तर कसले फुल झाले, कापडच घेतले सगळे. पावसा पाण्याची जास्त कमी घेतलंय.
ठेवण्याची पद्धत.
आपा
इकडे बाय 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 बाय.
सागराजा
आव.
अगदी बाय बाय करते की सागर दाजा.
बाय.
ए कस काय पिढ्या चांगलं दाजीने धरलंय एकाच. ह्या दाजीने काय केलंय?
दाजीलाच बघते कुठं चाललंय माहिती कुठं
केक आण.
आता केक घेऊन यायचा.
तर मी चाललोय आता केक आणण्यासाठी. तर आम्ही आता चाललोय केक घेऊन.
आंबा
मग गाडी पन्नास
काय लागेल लागेल, कसलं भारी करते ही. गेला का हंबा? हंबा
तेव्हा तिकडे तर कोरडं दिसतं बघ ना.
थोडं वाढले बरं तो का त्या अं, ते उघडं पडलं होतं की आपण घेतलं ते.
होय ना, फुल उघडं पडलं होतं त्याला पाण्यात टेपला.
इकडं भाऊ आले चालत चालत आता,
गाडी निघत नाही ना चिखल.
म्हणून चालत चाललाय म्हणे.
निघतच नाही वरण बिरण काहीच निघत नाही ना.
नाही निघत, चिखल लागतोय जरा जास्त. ते मरगाडला हे होतं ना, मरगाडला गाडी जाते.
मडगाड. हा, मग मडगाडच काढून ठेवायचं ना.
हम्म.
मामांना बोल की
हा हा.
गेलो.
जाऊ.
हा, लगेच ताटा बी होय. लय भारी करते, लगेच बाई चाललं म्हणजे तिला कळालं लय पाऊस झालेला दिसतोय.
लगेच बाय बाय.
नाही, वजन आहे बरं का गाडी, त्यामुळे नाही वाटत.
तर बघा आता आम्ही चाललोय शूटिंगला. ताईंच्या घरापासून इकडं आलोय आणि जेवण ती झाली आणि ह्यांनी रील्स बनवत होता, रील्स पण झाली बनवून आणि आता लावायची शूटिंग. तर सगळी चाललंय ती एक मागे एक, मी सगळ्यात माग आहे. चल नाही तर सगळे गेली. चल पाण्याने पाय धुवायचं तिथं पुढे गेला. चल मग बस तसंच येतोय. चल नाही ये काय फुल वाय. चल कुकू बघतोय. हा इकडं माझी पिवड्या नाचते, इकडं सगळी त्यांची रील्स लावली बनवलेली आणि ताईंचा चाललाय स्वयंपाक चुलीवरती. कसला डान्स. तर इकडं पिहूच झालं जेवण होती मस्तपैकी. आता पिवड्या आहे झोपीच्या तयारीत. काय पिवड्या झोपायचंय का जेवायचंय? कशी बसली हात टेकून म्हाताऱ्या माणसानं म्हणे. आणि इकडं ताईंचा पण स्वयंपाक झालाय आताच आणि भाजी उकळती. आणि इकडं ताईंनी बनवले बघा मस्तपैकी चिकन आणि भाकरी. आता वाटते जेवायला ताई सगळ्यांना. आणि सगळी इकडे तिकडे शंभू सगळ्यांना बोलवायला गेल्यात. सागर गाडी त्यांनी तिकडं, भाऊ पण झोपलेलं उठलं. आता सुटी एक उठवायचं राहील. ताई सुटीला उठवा.
हा चालते, वाडा जेवायला. तर चला आजचा ब्लॉग इथंच कर. ताई मेन गोष्ट पण केक राहिलाय बरं का कापायचं तुम्हाला आणलेला. कधी कापायचं सांगा ब्लॉग मध्येच आता. बघा आता केक आणला होता आम्ही, ध्यान पण करून दिलं ताईंला, पण आता ताई म्हणतात उद्या करायचा. तर चला आता ब्लॉग इथंच करते, आम्ही जेवण इथे करून घेतो. तर गुड नाईट ताई.
Good night, bye.